थंडीची भली मोठी लाट महाराष्ट्रात, रेड येलो अलर्ट जाहीर. तुमच्या जिल्ह्यात किती पडणार पारा? मित्रांनो, महाराष्ट्रात काही दिवसांमध्ये थंडीची भली मोठी लाट येणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आधी चक्रीवादळ, त्यानंतर सतत बदलणारं हवामान आणि आता कडाक्याची थंडी, अशी एकामागून एक निसर्गाची करामत आपल्याला दिसत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात थंडी जास्त असणार, कोणत्या भागात रेड अलर्ट जारी केलेला आहे, कोणत्या ठिकाणी तापमान 10 डिग्रीपेक्षा खाली जाणार आणि शेवटी मी एक महत्त्वाचा ट्विस्टही सांगणार आहे, जो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. राज्यात हवामान खात्याने मोठा बदल व्यक्त केलेला आहे. अगोदर चक्रीवादळ, पण आता परिणाम अजूनही त्याचे दिसत आहेत. त्यामुळे 12 ते 18 डिसेंबर दरम्यान तापमान झपाट्याने खाली जाणार असल्याची शक्यता ही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. आता नागपूरमध्ये पारा 11 डिग्रीच्या खाली जाण्याची शक्यता, तर भंडारा, गोंदिया, यवतमाळ या ठिकाणी पारा 9 डिग्रीच्या खाली जाणार. विदर्भात तापमानात मोठी घसरण झाल्याने रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातले हे प्रमुख जिल्हे सध्या थंडीत थरार कापताना दिसत आहेत. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथे सुद्धा पारा 11 डिग्रीच्या खाली जाणार असल्याची शक्यता वर्तवली गेली आहे. आणि काही ठिकाणी तर असं वाटेल की अक्षरशः बर्फ पडतोय की काय. उत्तर दिशेने येणारे थंड वाऱ्यांमुळे थंडी आणखीन वाढणार आहे. मुंबईमध्ये फक्त दुपारी थोडी उष्णता जाणवेल, पण रात्री तापमान थेट 14 ते 18 डिग्रीपर्यंत खाली जाणार. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धुळे, नंदुरबार या भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये तापमान 10 डिग्रीच्या खाली जाण्याची शक्यता आहे. आता खरा ट्विस्ट म्हणजे हवामान विभाग सांगतंय की थंडी अजून वाढणार, पण लोकांची प्रतिक्रिया काहीतरी भन्नाट आणि वेगळीच आहे. काही ठिकाणी लोक म्हणतायत की थंडी खूप वाढले, पण पिकांसाठी चांगली आहे. काही जण म्हणतायत की थंडी वाढली तर गरमागरम भजी आणि चहा पिता येईल. या दोन्ही महिन्यामध्ये राज्यभर कडाक्याची थंडी जाणवणार तर आहेच, पण खरी गोष्ट ही आहे की हवामानात बदल फक्त चक्रीवादळामुळेच होतो का, तर समुद्राचं वाढतं तापमान, उत्तरेकडून येणारी कोरडी हवा, महाराष्ट्रातील ढगाळ वातावरणाचा परिणाम, ग्लोबल हवामान बदलाचे दुष्परिणाम या सर्व घटकांमुळे थंडी अचानक झपाट्याने वाढते. तर मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्रात कडाक्याची थंडी दार ठोठावताना दिसत आहे. काही ठिकाणी रेड अलर्ट, काही ठिकाणी येलो अलर्ट आणि काही ठिकाणी ग्रीन झोन असताना तरी पुढचे 2 महिने थंडी पडण्याची शक्यता आहे. तुमच्या भागात थंडी कडाक्याची आहे की मध्यम स्वरूपाची, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि शेवटी एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.